नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा भटक्या मित्र सिद्धाराम, Siddharam Birajdar व्लॉग्समध्ये स्वागत करतो. मित्रांनो, प्रत्येक गावाची, प्रत्येक शहराची किंवा त्यातील ठिकाणाची ओळख असते ती परंपरेनुसार चालत आलेले तिथले सण, तिथले महोत्सव, तिथले यात्रा. तर आपण आहोत सध्या सोलापुरात. दरवर्षी जानेवारी महिन्यात सिद्धेश्वर यात्रा असते, सिद्धरामेश्वरांची यात्रा असते आणि हजारो लाखो भाविक इथं दर्शनासाठी येत असतात. जसं की तुम्ही पाठीमागे बघू शकता, सिद्धरामेश्वरांनी सोलापुरात वेगवेगळ्या ठिकाणी अडुसष्ट लिंगांची स्थापना केली होती. त्यातले बरीच नावं इथं आहेत, अडुसष्ट सर्व नावं इथं आहेत. तर जानेवारी म नुकताच सगळं तयारी वगैरे सुरू आहे. मंदिरात आपण जाणार आहोतच. तर आसपासच्या सगळं म्हणजे एक वातावरण प्रफुल्लित झालेलं आहे, कितीतरी भाविक दर्शनासाठी येत आहेत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत सिद्धेश्वर यात्राबद्दल आणि सिद्धरामेश्वरांच्या मंदिराच्या इतिहासाबद्दल. चला तर मग सुरुवात.
श्री सिद्धेश्वर मंदिराला नऊशे वर्षाची परंपरा असलेली यात्रा दरवर्षी साजरी केली जाते. विविध ठिकाणाहून भाविक यात्रेला येतात. यात्रेत नंदीध्वजांची पूजा, होम, अक्षता सोहळा असे विविध धार्मिक विधी या यात्रेत पाच दिवस संपन्न केली जातात.
तर मित्रांनो, आता आलेलो आहोत आपण सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिर परिसरात. डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला बघू शकता पार्किंगची व्यवस्था आहे. चला तर मग आपण सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊया. मित्रांनो, मंदिराला दोन प्रवेशद्वार आहेत. डाव्या बाजूचं जे आहे ते गाड्यांसाठी आहे, तिकडून चालत येणाऱ्यांसाठी आहे आणि समोरच पूजा साहित्यासाठी वगैरे दुकानं आहेत. तुम्ही साहित्य घेऊन मंदिरात प्रवेश करू शकता.
गेटमधून आत आल्यावर सुद्धा आपल्याला पूजा सामग्रीची दुकानं दिसतात. सहजरित्या सामग्री उपलब्ध होते. हे यात्रेकरूंच्या सोयीस्कर आहे. यात्रेत दर्शनासाठी आलेली लहान मुलं नंदीध्वजाप्रती असलेले आकर्षण हे नंदीध्वज घेऊन व्यक्त करतात आणि आनंदी होतात. सोलापूरला एक ज्वलंत ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे आणि सिद्धेश्वर मंदिराने युगानुयुगे असंख्य महत्त्वपूर्ण घटना पाहिल्या आहेत. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये मंदिराने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. एकोणीसशे तीसमध्ये महात्मा गांधीजींनी सोलापूरला भेट दिली आणि मंदिराजवळील एका मोठ्या मेळाव्याला एक खळबळजनक भाषण दिले, ज्यामुळे लोकांना ब्रिटिश राजवटीविरुद्ध सविनय कायदेभंग चळवळीत सामील होण्यास प्रेरित केले. हर बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय या जयघोषात सिद्धेश्वर यात्रेला सुरुवात होते. पांढरी शुभ्र बाराबंदी घातलेल्या भक्तांच्या उत्साहाला उधाण येते. मानकरी हिरेहब्बू वाड्यातून मानाच्या सातही काठ्यांची म्हणजेच नंदीध्वजांची मिरवणूक निघते. अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक करून मिरवणूक हिरेहब्बू मठात रात्री परत येते.
थोडे पुढे आल्यानंतर लिंग दर्शन आणि गणपती दर्शन करून आपण गेटमधून प्रवेश करतो आणि काही अंतरावर शिवयोगी सिद्धरामेश्वरांची समाधीस्थळ आहे. महाराष्ट्रातील सोलापूर या प्राचीन शहरात वसलेले सिद्धेश्वर मंदिराच्या समृद्ध संस्कृतीचे, वारशाचे आणि गहन अध्यात्माचे प्रतीक आहे. भगवान सिद्धेश्वरांना समर्पित असलेल्या या भव्य मंदिराला धार्मिक स्थापत्य आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. प्रचलित मान्यतेनुसार भगवान शिवाचा अवतार असलेले भगवान सिद्धेश्वरांनी सोलापुराला आपले दिव्य निवास म्हणून निवडले आणि येथे तीव्र तपश्चर्या केली. सिद्धेश्वरांना जिथे ज्ञान प्राप्त झाले त्याच ठिकाणी हे मंदिर बांधण्यात आल्याचे सांगितले जाते. सिद्धेश्वर मंदिर हे या प्रदेशातील स्थापत्यकलेचे वैभवशाली उदाहरण आहे. मुख्य गर्भगृह, ज्याला गर्भगृह म्हणून ओळखले जाते, हिंदू पौराणिक कथांमधील आकर्षक दृश्ये दर्शवणारी गुंतागुंतीची कोरीवकाम आणि शिल्पे भक्तांना मंत्रमुग्ध करतात. मंदिराचा उंच शिखर उत्कृष्ट कारागिरीचे उदाहरण देते आणि पाहणाऱ्यांना आश्चर्यचकित करते. मंदिराचं शिखर सोन्याने मढवलेलं आहे. हे सुवर्ण सु सिद्धेश्वराच्या अंतर्गत सिद्धेश्वर मंदिराचे कायापालट करणारं काम सुरू आहे. सिद्धेश्वर मंदिरात आम्ही जेव्हा दर्शनासाठी गेलो होतो तेव्हा आरती सुरू होते. वातावरण अगदी भक्तिमय झालं होतं. आमचं मनसुद्धा प्रफुल्लित झालं. मंदिराच्या सुंदरतेत हा तलावसुद्धा भर घालतो. वातावरण आणि निसर्ग सुंदर बनून जाते. सिद्धेश्वर मंदिराच्या डाव्या बाजूस भुईकोट किल्ला आहे. हा किल्ला चौदाव्या शतकात बहामनींच्या राजवटीत बांधला गेला. सिद्धेश्वर मंदिराशेजारी हा किल्ला असल्याने मंदिराच्या सुंदरतेमध्ये भर घालते.
व्हिडिओ बघत शेवटपर्यंत आल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हसत राहा, मस्त मजेत राहा, भटकत राहा आणि बघत राहा Siddharam Birajdar Vlogs.